सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात अर्थात सिव्हिल हॉस्पिटलमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे येथील दोन स्टाफ नर्स एकमेकांशी भिडल्या आणि त्यांनी एकमेकांविरोधात पोलिसात तक्रार नोंदविली आहे संवेदनशील ठिकाणी घडलेल्या या प्रकारामुळे रुग्ण आणि नातेवाईकांमध्येही खळबळ उडाली यांच्या सुमारास दोन स्टाफ नर्स सोनाली माणिक कोरपड वय अडतीस राहणार लक्ष्मी अपार्टमेंट उत्तर सदर बाजार आणि अंजली अमर पाटील वय चाळीस राहणार गुरुनानक नगर सोलापूर यांच्यात जोरदार वाद झाला हा वाद इतका टोकाला गेला की दोघींनी एकमेकांवर हाताने मारहाण केल्याचा आरोप केला आहे सोनाली कोरपड यांनी आपल्या तक्रारीत म्हटले आहे की अंजली पाटील यांनी त्यांना ढकलून मारहाण केली ज्यामुळे त्यांच्या मानेला आणि सर्वांगाला मुकामार लागले दुसरीकडे अंजली पाटील यांनीही सोनाली कोरपड यांच्यावर शिवीगळ आणि मारहाणीचा आरोप करत तक्रार नोंदविली आहे अंजली यांच्या तक्रारीनुसार सोनाली यांना त्यांच्या उजव्या हातावर गळ्यावर आणि सर्वांगाला मारहाण केली या घटनेनंतर दोन्ही नर्सनी सिव्हिल हॉस्पिटलच्या पोलीस चौकीत एकमेकांविरोधात तक्रार नोंदवली आहे सिव्हिल हॉस्पिटलसारख्या संवेदनशील ठिकाणी जबाबदार पदावर असणाऱ्या नर्समधील हा वाद रुग्ण आणि नातेवाईकांसमोर घडल्याने अनेकांनी नाराजी व्यक्त केली आहे